अकोला लोकसभा निवडणुकीच्या मतदानादरम्यान अकोट फैल परिसरातील शाळा क्रमांक 6 42 क्रमांकाच्या मतदान केंद्रावर EVM मशीनमध्ये बिघाड झाल्याने या केंद्रावर मतदान 2 तास उशिराने सुरू झाल्याने मतदारांमध्ये रोष निर्माण झाला होता. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली होती. इतर केंद्रांवर मतदानाला चांगला प्रतिसाद मिळत असतानाच अकोट फैलमधील केंद्रावर तांत्रिक अडचणी आल्याने 9:30पर्यंत हे केंद्र बंद होते. केंद्र 2.5 तासांपर्यंत बंद असल्याने या भागातील मतदारांची मोठी गैरसोय झाली. या भागातील बहुतेक मतदार हातमजुरीवर आधारित असून सकाळीच त्यांना कामावरून वेळ काढावा लागतो. अशावेळी मतदान केंद्र बंद असल्याने त्यांचा वेळही वाया गेला. काही लोक मतदानापासून वंचित राहू नयेत म्हणून वेळ वाढवण्याचीही मागणी करण्यात आली.
ही शाळा क्रमांक 6, मतदान क्रमांक 42, सकाळी 7 वाजतापासून हे सगळं मजूर वर्ग आहे आमचं, सर्व नागरिक मतदान करून त्यांच्या जो दैनंदिन काम असते कामावर जाण्यासाठी लोक निघाले असता 2-2 2.5 तासपर्यंत मशीन बंद होती. सध्याच लगेच आम्ही धावपळ करून आमचे काही या भागातील कार्यकर्ते त्यांना जे निवडणूक अधिकारी आहे त्यांच्यासंग बोलून ते मशीन आम्ही चालू केली. पण परंतु 2.5 तासापासून हे लोक लाईनमध्ये उभे आहेत, सगळे मजूर वर्ग आहे, त्यामुळे ह्या लोकांना मनपास त्रास व्हावा लागला. आणि त्यानंतर काही मतदान केंद्रावर मतदान केंद्रसुद्धा लिहिले नाही आहे, तरी लोकांना त्रास होत आहे. तरी याची दक्षता निवडणूक अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि आम्हाला जे आमचे 2.5 तास त्या लोकांचे वाया गेले आहेत ते संध्याकाळनंतर त्यांना 2.5 तासपर्यंत एक्स्ट्रा टाईम देण्यात यावे.
अखेर भरारी पथकाने येऊन तांत्रिक अडचणी दूर केल्यानंतर केंद्रावर मतदान सुरू करण्यात आले. परंतु या अडचणीमुळे मतदारांमध्ये चीड पसरली होती. मतदारांनी रागाचा छडा लावत अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणीही केली होती.
थोड़ा सा सर वो टेक्निकल इशू था उसके अंदर, बाद में वो टीम आई और वो टीम ने सॉल्व कर दिया सर, हो गया सॉल्व, अभी चालू हो गया मतदान, रेगुलर चालू है अभी। टेक्निकल वाला कुछ नहीं, थोड़ा सा वो इनवैलिड बता रहा था इसके अंदर, CU के अंदर। बाद में फिर वो टेक्निकल जो टीम आई थी तो उन्होंने उसको किए चेक किए, वो 1-1.5 घंटा हुआ सर उसमें प्रॉब्लम। वो टाइम सर वो जो 6 के बाद में जितने भी लोग आते हैं अंदर, मतलब 6 बजे तक अंदर आते, वो प्रोसीजर के हिसाब से हम उतने लोगों को ले सकते हैं अंदर। 6 के बाद में तो कोई आता भी नहीं ना वैसे मतदान करने को, जो लोग अंदर है वो लोगों को हम ले सकते हैं प्रोसीजर से। प्रॉब्लम अब तो कुछ नहीं प्रॉब्लम है, क्योंकि अब तो तकरीबन आधा पौन घंटा हो गया कंटिन्यू चालू है, अभी कोई प्रॉब्लम नहीं है उसके ऊपर। नहीं, 2.5 घंटा तो नहीं रही, लेकिन नहीं, आधा घंटा होगा लगभग उसको चालू होने को, आधा पौना घंटा होगा उसको।
अभी 2 मिनट पहले ही चालू हुआ है.
कितने हो गए सर अभी अपने इसमें मतदान? 40 लोगों के मत हो गए अभी।
सर, आपका नाम?